असं आहे की भारतीय जनता पार्टी आणि देवेंद्र फडणवीसांची ही नीती आहे की केसानं गळा कापणं ज्याला आपण म्हणतो की खांद्या राहता आणि त्याचाच गळा कापायचा अगोदर आता एकनाथ शिंदेंचा कार्यक्रम लावला आहे आता पुण्यात येऊन अजितदादांचा कार्यक्रम लावला आहे म्हणजे आपल्यासोबत माणूस घ्यायचा आणि त्याला संपवायचं यालाच तर भारतीय जनता पार्टी म्हणतात मला वाटतं हा अतिशय दुर्दैवी प्रकार आहे तिथं छत्रपती शिवाजी महाराज यांच्या मूर्तीची विटंबना करणाऱ्या जो नालायक माणूस आहे त्याच्यावर सरकारनं कठोरात कठोर कारवाई केली पाहिजे मी तर म्हणतो त्याला मकोका अंतर्गत त्याच्यावर कारवाई केली पाहिजे त्याच्यावर देशदृह यू पी ए मकोका हे सगळे गुन्हे त्याच्यावर दाखल केले पाहिजेत परंतु दुसरीकडं अशा घटना होत असताना ज्या सरकारी पक्षाच्या लोकांचं कायदा सुव्यवस्था सांभाळण्याचं काम आहे त्या सरकारी पक्षाचे आमदार येऊन एका समाजाला टार्गेट करतात आणि चिथावणी करणारं भाषणं देतात म्हणजे मला वाटतं आता दंगली सरकारला महाराष्ट्रात घडवायच्यात का महागाई बेरोजगारी शेतकऱ्याचे प्रश्न एक मंत्री ह्यांचा रम्मी खेळतोय एक मंत्री उघडा नागडा आंड्रो पॅन्टीवर पैशाच्या बॅगा घेऊन त्या ठिकाणी बसतोय है। आमदार ह्यांचे फायटिंग करतायत आणि ह्या सगळ्या ह्यांच्या नालायकपणावरून लोकांचं लक्ष विचलित करण्यासाठी आता ह्यांना हिंदू मुस्लिम धर्मामध्ये दंगली घडवण्या घडवायच्या म्हणून ज्याच्यावर कायदा सुव्यवस्था सांभाळण्याची महाराष्ट्राची जबाबदारी आहे त्या पक्षाचेच आमदार जाऊन चिथावणीची भाषण देतात